जळगाव शहरातील विविध क्लासेस महाविद्यालय शाळांबाहेर अल्पवयीन विद्यार्थी चालवत असलेल्या शंभरहून अधिक दुचाकी आज वाहतूक शाखेने आपल्या कार्यालयात आणल्या आहे वाहतूक पोलिसांनी दोन तीन दिवस आधी संबंधित क्लासेसवाल्यांना नोटीस बजवून अल्पवयीन विद्यार्थ्यांना दुचाकी देऊ नये याबाबत सक्ती ताकीद दिल्या होत्या तसेच आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जळगाव ट्रॅफिक विभागाने शहरात विना लायसन्स वाहन पार्किंग करणे तसेच नियमांचे पालन न करणाऱ्या जवळपास शंभर वाहनांवर चकी चालकांवर आज कारवाई केली असून सर्व वाहनं ही जळगाव ट्राफिक विभाग शाखेत लावण्यात आली आहे विशेष म्हणजे ही अल्पवयीन विद्यार्थ्यांची वाहनं आहेत चालकांना दंड आकारल्यानंतर सोडण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांनी या प्रसंगी दिली आहे या संदर्भात पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात कारवाई केली काय सांगू मागील आठवडा दहा दिवसापासून मी स्वतः माझ्या सिग्नेचरमध्ये इकडचं जवळपास कॉलेजेस स्कूल्सला प्राचारी आणि प्रिन्सिपलला मी सूचना दिलेल्या आहेत म्हणजे आपल्या शाळांमधलं अल्पवयीनी मुलं जरी कोणी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन गे, ड्राईव्ह करून येत असेल त्यांना आणि त्यांच्या पालकांना देखील तुम्ही सूचना द्या त्यांना कोणी गाडी देऊ नये आणि फिफ्टी सी सी अपेक्षा जास्त पॉवर असलेल्या गाड्या कोणी देता येत नाही किंवा कमीत जास्त पंचवीस हजार रुपये फळ दंड पडतील अशा आम्ही दहा दिवसापासून म्हणजे सर्व लोकांना हो सूचना दिलेल्या आहेत आणि काय काय ठिकाणी आम्ही पोस्टर देखील लावलेलं आहे आज सकाळी आम्ही पूर्ण ड्राईव्ह घेतलेला आहे जवळपास दीडशे गाड्या आम्ही पकडण्यात आलेल्या आहेत हे सर्व गाड्या आम्ही इम्पोर्ट करणार आहे आणि त्यांना कमीत कमी दहा हजाराचा फाईन त्यांना भरावं लागेल आणि पुढच्या गाली जर सेम गाडी जर पकड आपल्याला सेम गाडीवरती अल्पवयीन मुलं जरी ड्रायव्हर ड्रायविंग करता म्हणून समोर आला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा त्याच्यावरती म्हणजे त्यांच्या मालकाचा त्यांच्या पालकांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा देखील आम्ही नियोजित आहे सर किती दिवस चालणार आहे मी जोपर्यंत इथं ते प्रमाण कमी होत नाही तोपर्यंत आम्ही कारवाई चालूच राहणार आहे